नमस्कार, मी माझ्या अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आलो आहोत जातेगाव येथील सुभेदार सुरेशराव उमाप यांना भेटण्यासाठी. त्यांचा संपूर्ण आयुष्य म्हणजे 30 वर्षाचा कालावधी त्यांनी देशसेवा करण्यात घालवलेला आहे व त्यानंतरचा काळ हे त्यांनी सामाजिक बांधिलकी ठेवून विविध उपक्रमात त्यांचा सहभाग सातत्याने दिसत आहे. अशा भाऊंना आज आपण त्यांच्या जीवनाचा जो खडतर प्रवास झाला आहे आणि मिलिटरीमध्ये असताना त्यांचे आज जे अनुभव आले ते आज आपल्यासाठी ते सांगणार आहे. नमस्कार सुरेश भाऊ.
नमस्कार मांढरे साहेब.
हां सुरेश भाऊ, आपलं बालपण कुठे गेलं ते आमच्या प्रेक्षकांना सांगा.
तसा माझा जन्म 1 जानेवारी 1965 रोजी खेड तालुक्यामध्ये वरुडे वापगाव ह्या ठिकाणी मामांच्या गावी झाला.
हम्म, हम्म.
मामांच्या गावी जन्म झाल्याच्या नंतर लहान बालपण हे ह्याच ठिकाणी, ज्या ठिकाणी आपण बसलोय, म्हणजे जरी आम्ही जातेगाव बुद्रुकचे असलो तरी पण ह्या शिक्रापूर हद्दीमध्ये आमच्या जमीन सर्व वहिवाटी वगैरे शिक्रापूर हद्दीमध्ये.
हम्म, शिक्रापूरमध्ये.
मग शिक्रापूर हद्दीमध्ये असल्यामुळं येथं आमचं पूर्ण बालपण गेलं आणि बालपण गेल्याच्या नंतर मी तसं आमचं एकत्रित जुन्या काळामध्ये एकत्रित कुटुंब, एकत्रित कुटुंबामध्ये आमचे आजोबा गणपत भिवाजी उमाप व श्रीपद भिवाजी उमाप हे दोन आमचे आजोबा होते.
एकत्र कुटुंब. हम्म, हम्म.
दोन आजोबांचं फक्त शिक्रापूर हद्दीमध्ये आमच्या जातेगावकरांचं एकच कुटुंब.
हम्म.
आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी काय केलं की नदीच्या कडेला एक घर, जुनं घर होतं.
हम्म.
जुन्या घराच्या माध्यमातून आम्हाला शिक्रापूरचे नाना नाईक किंवा हे जे सर्व मांढरे कंपनी सर्वांचं मोठं सहकार्य लाभायचं.
हम्म. हम्म.
आणि लाभल्याच्या नंतर ज्या जातेगाव आणि शिक्रापूर हद्दीमध्ये एक वेळ नदी आहे, त्या वेळ नदीला पाणी आल्याच्या नंतर जाण्या येण्याचं साधन नव्हतं जुन्या काळात.
हम्म. हम्म, हम्म.
मग त्यामुळं काय होतं की जी शेतीची उपजाऊ साधनं, बैल वगैरे जाणं येणं, मग त्यामुळे की काय काय त्यांनी निर्णय घेतला की आपण शिक्रापूर ह्या शिक्रापूर हद्दीमध्येच राहायचं म्हणून.
हम्म.
आणि मग त्या तेव्हापासून इथं राहिलो. आणि इथं राहिल्याच्या नंतर की मी आता ज्यावेळेस म्हणजे आमचे आजोबा आणि चुलत आजोबा, आमच्या आजोबांना दोन मुलं, आमचे स्वर्गीय महादू गणपत उमाप आमचे वडील आणि स्वर्गीय ज्ञानोबा गणपत उमाप आमचे चुलते, आणि त्यांच्या यांना चुलत आजोबा होते, त्यांना तीन मुलं, कैलासवासी तुकाराम श्रीपती उमाप आणि जयसिंग श्रीपती उमाप आणि शिवाजी श्रीपती उमाप अशी तीन मुलं.
हम्म. हम्म.
या तीन मुलांचं हे सर्वांचं एकत्रित कुटुंब. एकत्रित कुटुंबामध्ये पूर्वीच्या काळामध्ये एक कारभारी असायचे. मग ते ह्या कारभारी कुटुंबामध्ये आमच्या वडिलांचं मोठं स्थान. म्हणजे त्या ठिकाणी आमच्या कुटुंबाला कुठलं बी काम असेल तर कारभारी ह्या नात्याने. आणि याच्या व्यतिरिक्त आमचे जे आजोबा होते गणपतराव भिवाजी उमाप, तर हे पण जुन्या काळातले कारभारी म्हणून गावात ओळखत होते. त्यांचं जर सांगायचं म्हटलं तर की जातेगाव बुद्रुकमध्ये जुन्या काळामध्ये मला वाटतं पैशाची लेनदेन काहीतरी थोड्याफार माध्यमातून होत होती.
पैसा विशेष नसायचा.
आणि त्यावेळेस त्यांचं ह्या यात्रेच्या कालावधीत जर उदाहरण 20 रुपये उरले आले तर ते 20 रुपये कमरेच्या पट्ट्याला बांधून ठेवायचे आणि पुढच्या वर्षी ज्यावेळेस पाडव्याला मिटिंग व्हायची तर ते पाडव्याच्या मिटिंगच्या वेळेस ते पैसे समाजापुढे दाखवायचे. मग त्यांची ती इमानदारी होती.
पारदर्शक.
आणि इमानदारीच्या माध्यमातून ह्या ते काय म्हणतात त्याला, एकत्रित कुटुंबामध्ये पाच भावांचं कुटुंब, पाच भावांच्या कुटुंबामध्ये आमचे वडील थोरले असल्यामुळे मी एकटाच लहान मुलगा लुडबडायचा घरामध्ये. आणि ह्या घरामध्ये लुडबडत असताना मग मला शालेय शिक्षणाकरता जातेगाव बुद्रुकमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जातेगाव बुद्रुक ह्या शाळेमध्ये घालण्यात आलं. आणि त्यावेळेस काय होतं की नदीला पाणी कंटिन्यू राहायचं. नदीला पाणी राहिल्याच्या नंतर इथून घरातली कामं उरकायची, कामं उरकल्याच्या नंतर मग शाळेत जायचं. शाळेत गेल्याच्या नंतर पहिलीपासून सातवीपर्यंत आमचं माझं स्वतःचं शिक्षण हे ह्या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जातेगाव बुद्रुक ह्या ठिकाणी झालं. आणि जातेगाव बुद्रुकच्या शाळेमध्ये आम्हाला ज्या मार्गदर्शन मिळाले होते ते मार्गदर्शक जातेगाव खुर्दचे सन्माननीय ज्ञानेश्वर मासळकर गुरुजी आणि त्याच्यानंतर राष्ट्रीय पुरस्कार विजेते भुजबळ गुरुजी आणि त्या याच्या व्यतिरिक्त साकुरे गुरुजी वगैरे बाकी सर्वच त्या यांनी अशी एक समस्या घडली की त्यावेळेस ह्या नदीतून क्रॉस होता वेळेस बाकी कुणी इथं पब्लिक नव्हतं, काय नव्हतं. आणि त्यावेळेस मी ज्यावेळेस पावसाचे दिवस होते आणि शाळा सुटल्याच्या नंतर पाठीवरती असं दप्तर घेऊन येत होतो. तर येत असताना अचानक पाणी वाढलेलं, लहान होतो, काय समजत नव्हतं. आणि त्यावेळेस काय झालं की धारामध्ये वाहून गेलो. आणि वाहून गेल्याच्या नंतर असा एक गोल दगड होता, त्या गोल दगडाला मिठी मारली, माझं डोकं खाली झालं आणि पायी वर. आणि मग काय होतं की गावाच्या पलीकडे बाजूला गावाच्या तिथं एक पार आहे आणि पारावरती असे दोन महान व्यक्ती बसले होते की आमचे सन्माननीय गणपतराव चतुर कैलासवासी आणि कैलासवासी रमेश उमाप. हे दोन्ही मान्यवरांनी बघितलं की अरे एक आता पोरग नदीतून चाललं होतं आणि ते कुठं गायब झालं. मग त्यांना ते दिसलं की बुवा हे काहीतरी दिसतंय, म्हणून त्यांनी दोघांनी पळत येऊन माझा प्राण वाचवला. त्यांच्या म्हणजे आमच्यापेक्षा सिनियर वर्गात पास झालेला व्यक्ती आहे, त्याची पुस्तकं जुन्या रेट किमतीने विकत घ्यायची आणि विकत घेतल्याच्या नंतर त्या पुस्तकाला घेण्याकरता आमच्याकडे पैसे नसायचे. मग त्या पुस्तकाला घेण्याकरता साधन काय की ज्यावेळेस दीपावलीची सुट्टी असायची आणि दीपावलीच्या सुट्टीमध्ये काय करायचं की जे मोठाली पूर्वीच्या काळात तुम्हाला माहिती पाहिजे की जे असं पसऱ्या भुईमुग असायचं ना, तर पसऱ्या भुईमुग काढल्याच्या नंतर त्याच्या शेंगा जमिनीमध्ये भरपूर अशा राहायच्या. मग त्या दीपावलीच्या काळामध्ये त्याला काय करायचं की त्या शेंगा अशा दगडाने कशाने खापरायच्या आणि त्या दगडाने खापरल्याच्या नंतर त्या शेंगा दुकानात विकायच्या. दुकानात विकल्याच्या नंतर ते काय 2 रुपये येतील, ते 2 रुपये त्या ज्यांच्याकडून आपण पुस्तकं विकत घेतले त्या विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या पाल्याला द्यायचे. आणि त्याच्यानंतर ते शिक्रापूरला विद्याधाम प्रशाला शिक्रापूर ह्या ठिकाणी शाळा निवडली. आणि ह्या निवडलीच्या नंतर काय केलं की आम्ही जातेगावमधून अशी भरपूर अशी मुलं त्या ठिकाणी जायला लागलो. तर जायला लागल्याच्या नंतर आमचे ह्या ठिकाणी अजून एक साहेबराव खळदकर असतील किंवा कैलासवासी बन्सीलाल मोरे असतील, कैलासवासी विलासराव कदम असतील, म्हणजे अशी जी हनुमंतराव क्षीरसागर माजी सरपंच ते आहेत. अशा प्रकारचे सर्व आम्ही विद्यार्थी काय झाले की मग शिक्रापूरला ऍडमिशन घेतलं. आणि शिक्रापूरला ऍडमिशन घेतल्याच्या नंतर काय केलं की त्या ठिकाणी आमची 8वी, 9वी, 10वी त्या ठिकाणी झाली. 8वी, 9वी, 10वी जसं जिल्हा परिषद शाळेमध्ये जसे गुरु मिळाले तसेच त्या ठिकाणी आज रोजी आपण पाहत असेल की साकोरे सर आहेत, तळेगावचे एक तोडकर सर आहेत, त्याच्यानंतर इंग्लिशचे एक सारडा सर होते की एकदम काटक होते, परंतु त्यांचा धाक झाली. 8वी, 9वी, 10वी मध्ये होता वेळेसच आम्हाला काय झालं की थोडीशी ज्यावेळेस मिलिटरीत जाण्याची आवड लागली. आवड लागल्याच्या नंतर आम्ही ज्यावेळेस आमच्याच जातेगाव बुद्रुकचे कैलासवासी ज्ञानोबा देवराम पवार हे व्यक्ती याच्यामध्ये श्रीनगरमध्ये ऑन ड्युटी शहीद झाले. आणि शहीद झाले, जसं एकत्रित कुटुंब होतं, तर एकत्रित कुटुंबामध्ये मला वाटतं जसे म्हणजे जेवढं मुलाला वडील जीव लावत नाही तसे चुलते लावत होते. तसे माझं मी म्हणजे वडिलांपेक्षा आमचे जे चुलते होते स्वर्गीय ज्ञानोबा गणपतराव उमाप यांचा मी लाडका होतो. मग त्यांनी जास्त जीव लावायचे. त्याच्यानंतर त्याच्या व्यतिरिक्त आमच्या याच्यामध्ये जे या आमच्या जे चुलत आत्या होत्या, तो चुलत आत्या मनोबाई वारघडे म्हणून त्यांना तसं याला बकोरीला त्यांना पारुबाई नावाने ओळखतात. मग त्या ठिकाणी मी काय केलं की राहण्याचा प्लॅन केला. मग राहण्याचा प्लॅन केल्याच्या नंतर तिथून मग बकोरीवरनं सायकलवरती कुठं याच्यामध्ये आवळवाडीच्या पुढं वाघोलीच्या तिथं डोमखेल आणि त्या ठिकाणी ही बाईक कंपनी होती. आणि त्या बाईक कंपनीमध्ये मग सकाळी उठून आपलं दिनचर्या करायची आणि त्या कुटुंबाला मदत करायची आणि मदत करून कामाला निघायचं.
कामाला जायचं.
कामाला निघत असताना बकोरी गावामध्येच एक याच्यामध्ये केंद्रीय स्कूल, आर्मीमध्ये एक केंद्रीय स्कूल असतं ना, केंद्रीय स्कूलमध्ये एक टीचर होते आणि ते टीचर त्या ठिकाणी आले होते ना. आल्याच्या नंतर ते म्हणले, राव हा हा मुलगा तर चांगला जरा धट्टाकट्टा जरा दम व्यवस्थित दिसतोय, तर मग हा तुला बाळा व्हायचे का भरती? तर भरती व्हायचे तर म्हणल्याच्या नंतर मग मी म्हणलं हो मला मग त्यांनी काय केलं की मला थोडंसं पुण्याच्या ह्या ठिकाणी ज्या ठिकाणी रिक्रुटिंग ऑफिस आहे सदर्न कमांडच्या जवळ, त्या ठिकाणी ती जागा दाखवली. प्रत्येक सोमवारी भरती व्हायची पहिल्या काळामध्ये. प्रत्येक सोमवारी भरतीची त्यांनी ते ठिकाण दाखवलं आणि ठिकाण दाखवलं होता. त्या सोमवारी ज्यावेळेस मी पूर्ण पेपर वगैरे पूर्ण तयारीने गेलो आणि तयारीने गेल्याच्या नंतर क्लिअरच झालो आणि क्लिअर झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी मग भरती झालो म्हणून मी तिथं काय म्हणतात त्याला आमच्या आत्यांना त्या मामांना वगैरे हा चांगला गोड निरोप दिला.
बरोबर.
पण गोड निरोप हे जे अहमदनगरचं ट्रेनिंग सेंटर होतं, तर training centre mechanised infantry regiment centre, जे की आपल्या पाठीमागं इथं बघितलं तर हा टँक आहे बघा.
हां.
अशा प्रकारचं टँकची ट्रेनिंग त्या ठिकाणी दिली जाते. ह्या टँकचं महत्व म्हणजे काय की जे पैदल सेना असते, पैदल सेना जमिनीवरती लढाई लढती, तर जमिनीवरती लढाई लढण्याकरता ज्या सैनिकांना कुठंतरी ऑप्टिकल आहे, कुठं जाऊ शकत नाही, मग ते काय करतात की 10 किंवा 11 लोक या याच्यामध्ये टँकमध्ये बसतात आणि टँकमध्ये बसून त्या टँकची अशी कसोशी येते की तुम्ही म्हणजे ज्या छोट्या छोट्या गाड्या असतात त्यांना मारू शकते, जी पैदल सेना असते त्यांना मारू शकते, एक मिसाईल असतं ते मिसाईल टँक टू टँक म्हणजे दुश्मनचा टँक आहे ना त्याला पण बर्बाद करायची त्याच्या क्षमता आहे.
हम्म, हम्म. हम्म. अटॅक करू शकतो.
किंवा त्याच्यानंतर तुमचं जर मुळ जसं हे आपली भीमा नदी असेल, मुळा मुठा नदी आहे, तर अशा प्रकारच्या ज्या पाकिस्तानमध्ये नद्या आहेत, सतलज नद्या, तर ह्या अशा नद्यांच्या मधून मी ती 13 टनाचा लोड घेऊन पार करू शकते.
हम्म. हम्म.
तर अशा प्रकारची ट्रेनिंग आणि त्या ट्रेनिंगमध्ये आम्ही तिथं पोहोचलो. अच्छा, पोहोचल्याच्या नंतर ही घटना आहे की 3 ऑक्टोबर 1982, 3 ऑक्टोबर 1982ची रात्र म्हणजे आमच्याकरता ही सेकंड म्हणजे नाही का बालपणाच्या नंतर शालेय शिक्षण आणि शालेय शिक्षणाच्या नंतर नोकरीचा पहिला दिवस, म्हणजे हा एकदम एवढा खडतर दिवस होता की तो मला आजही आठवतो.
आणि पहिला दिवस
सुट्टी 28 दिवसात सुट्टी आलो. 28 दिवसात सुट्टी आल्याच्या नंतर मग जुन्या काळात एकत्रित कुटुंब म्हणल्याच्या नंतर सुट्टी आल्याच्या नंतर आम्हाला नाही का ते जुन्या जमान्यामध्ये ते पेट्या वगैरे असायच्या ना, ते मोठाले बॉक्स आणि ती बॅग आणि त्याच्यात मग ती पेटी आणायची.
सगळ्यांना आनंद आनंद. हम्म. पेटी आणि ड्रेस.
ते मग यांनी रेल्वेनी पुण्याला आलो, पुण्यावरून परत शिक्रापूरला येण्याकरता तर ते आमचे एक म्हणजे याच्यामध्ये खास त्या पहिल्या काळातले मित्र होते. आज एक रमेश बबनराव फणसे म्हणून, तर रमेश आप्पा त्यांना या नावाने आता ओळखतात आणि मार्केट कमिटीमध्ये त्यांचं चांगलं वर्चस्व आहे.
हम्म. हम्म.
तर त्यांनी ते काय करायचे की मला त्यावेळेस त्यांचा दुधाचा टेम्पो वगैरे असायचा ना त्यांच्यामध्ये कात्रज डेअरीमध्ये, मग ते माझे पेटे वगैरे न्यायला येणार
हम्म. हा. रेल्वे स्टेशन.
रेल्वे स्टेशनला येणार किंवा रेल्वे स्टेशनला नाही आलं तर एसटीने आलं तिथं शिक्रापूरला येणार. आणि शिक्रापूरला आल्याच्या नंतर त्यांनी म्हणजे याच्यामध्ये ते सिटी बोरो कॉलेजला होते, तर सिटी बोरो कॉलेजला होते तर ती माझी जी तिकडून पत्र लिहिलेली आज पण त्यांनी जपून ठेवलेली होती. म्हणजे ते आम्ही रिटायरमेंटच्या नंतर दाखवली की हे फ्रेंडशिप आहे, म्हणजे मैत्रीची ही पत्र आहेत म्हणून.
हा. हम्म.
आणि
आता मिलिटरीमध्ये भरती झाले, घरच्यांचा विरोध पत्करून बाकीचे म्हणजे त्यांच्या मोहमाळात न अडकता तुम्ही परत देशसेवेसाठी रुजू झालात. त्याच्यानंतर तुमच्या कुठं कुठं पोस्टिंग झाली ते सांगा.
हा, तर सर काय झालं की अहमदनगर ह्या ठिकाणी ज्यावेळेस बेसिक ट्रेनिंग आणि टेक्निकल ट्रेनिंग म्हणजे जे ट्रेड असतात तीन ना, तर ह्या टँकमध्ये चालवण्याकरता एक ड्रायव्हर असतो, एक गनर असतो आणि एक ऑपरेटर असतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर असा एक ऑपरेटर मला ट्रेड मिळाला.
हम्म.
ट्रेड मिळाल्याच्या नंतर ट्रेनिंगच्या नंतर पहिली पोस्टिंग माझी झाली पठाणकोट.
हम्म.
पठाणकोट ह्या ठिकाणी डलहौजी रोडवरती 10 मॅक इन्फंट्री 20 मराठा LI मध्ये माझी पोस्टिंग झाली.
हम्म.
ते पोस्टिंग पठाणकोटच्या नंतर अंबाला, अंबाल्याच्या नंतर कपूरथला, कपूरथल्याच्या नंतर त्या ठिकाणावरनं लेह लडाख, म्हणजे लेह लडाख ह्या ठिकाणी मला जाण्याचा मौका मिळाला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर ज्या ठिकाणी आम्ही कपूरथला आणि अंबाला वगैरे ह्या ठिकाणी होतो, तर त्यावेळेस आपल्याला पाठीमागचा इतिहास जर बघितला तर त्यावेळेस operation Parakram, operation blue star अशा दोन ऑपरेशनमध्ये मला म्हणजे सहभाग होण्याचा मौका मिळाला.
हम्म. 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 अरे, ऑपरेशन ब्लू स्टार म्हणजे इथलं पंजाब मधलं.
आणि त्या हा, ऑपरेशन ब्ल्यू स्टार हा पंजाब मधलं.
हम्म.
आणि पंजाबमध्ये ज्यावेळेस आपण बघितलं असेल तर आपले जे जनरल वैद्य साहेब त्यांना त्या ठिकाणी हे झाले, ते शहीद झाले होते.
हम्म. हा. हा, वीर
त्याच्यानंतर दुसरं जर आपण युद्ध बघितलं असेल तर कारगिल.
कारगिल.
कारगिल युद्ध साहेब हे कुठं होतं म्हणजे आपला जो भारत देशाचा सर्वात उंचीचा जो भाग आहे, जो डोंगर भाग, डोंगर भागामध्ये हे असं त्या ठिकाणी लेह लडाख म्हणून हे आमची जी बटालियन होती 10 मॅक 20 मराठा याला ही लेह लडाखमध्येच होती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि लेह लडाखमध्ये असल्यामुळं आम्हाला काय झालं की त्या ठिकाणी त्या युद्धामध्ये सहभागी झालो.
सहभागी. हम्म.
मग अंबाला ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर पण आम्हाला त्या ठिकाणी बी चांगलं काम करण्याचा योग आला. आणि योग आल्याच्या नंतर या ठिकाणी मला मग इंडिव्हिज्युअल पोस्टिंग जाण्याचा वेळ आली एक.
हम्म.
इंडिव्हिज्युअल पोस्टिंग कारण काय असतं की एक राष्ट्रीय रायफल म्हणून म्हणतात त्याला RR.
हम्म.
तर RR ह्या ठिकाणी एक जर आपण श्रीनगरमध्ये जम्मू अँड काश्मीरमध्ये सरोनकोट म्हणून एक जागा होती आणि त्या सरोनकोटमध्ये याच्यामध्ये 16 RR, 16 RR ही सरदार बटालियनची होती आणि त्या बटालियनमध्ये मला जाण्याचा म्हणजे योग आला.
हम्म. हम्म. हम्म.
अच्छा,
मी शांतिदूत म्हणून म्हणजे जगाच्या पाठीवर वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला ते जावं लागतं. तर अशा पद्धतीने तुम्ही साऊथ आफ्रिकामध्ये जे जो देश आहे त्या देशात त्या ठिकाणी तुम्ही जे शांतिदूताचं काम केलं त्याविषयी थोडं प्रेक्षकांना सांगा.
खरे की आपला भारत देश फक्त आपल्या देशातली संरक्षण न करता की शांती सेना म्हणून की दुसऱ्या देशांना पण ज्यावेळेस दुसऱ्या देशांच्या वरती ज्यावेळेस संकट येतं त्यावेळेस भारत देश हा शांती सेना म्हणून काम करतं. आणि ती शांती सेना म्हणून काम करण्याच्या आमच्या बटालियनला हा योग 2010 रोजी आला. 2010 रोजी काय केले की बटालियनच्या अशा तीन तुकड्या केल्या. ती नंबर 1 तुकडी मराठा लाईट इन्फंट्री बरोबर गेली, नंबर 2 तुकडी ही पॅरा बटालियन बरोबर गेली, नंबर 3 तुकडी दुसऱ्या बटालियन बरोबर. तर नंबर 2 टीम बरोबर मला जाण्याचा माझं सिलेक्शन झालं. आणि ते सिलेक्ट त्यावेळेचे जे कमांडिंग ऑफिसर्स होते, आज रोजीचे कर्नल रसल डिसोजा साहेब आणि त्या व्यतिरिक्त आमचे जे कंपनीचे कंपनी कमांडर होते लेफ्टनंट कर्नल मयूर अंबस्ता साहेब यांच्या अधीन त्या ठिकाणी गेलो. तिथे गेल्याच्या नंतर की पहिले टँक वगैरे तिथं पहिलेच असतात, फक्त टीम काय होती आदान प्रदान होत राहते, हँड टेकिंग होतात. त्या ठिकाणी मला एक बोर पोस्ट म्हणून माझी नियुक्ती केली. तर बोर पोस्टवरती मी एक ज्युनियर लीडर, बाकी पोस्टवरती दोन दोन तीन तीन होते, पण त्या पोस्टवरती मी एकटाच होतो. आणि चांगल्या पद्धतीची जी आमच्या टीम होती एकदम टीम वर्क म्हणून काम केलं. आणि त्यावेळेस साहेब असा एक मोका आला आम्हाला की ज्या ठिकाणी आमचं जे कम्युनिकेशन होतं ना की पाकिस्तान, बांगलादेश आणि इंडिया असे सगळ्यांचे त्यांचे 4 टँक, आमचे सगळ्यांचे 4-4 टँक. आणि आम्हाला एक ठिकाणी एका याच्यावरती गावावरती एक अटॅक केलं होतं. एक नाही का डिमका आणि मुरली अशा दोन जातीचे लोक, आणि त्या दोन जातीच्या लोकांनी एका गावावरती दुसरे अटॅक करायला लागले. आणि अटॅक करायला लागल्यानंतर आपण शांती सेना म्हणून आपण त्यांना काहीच करू म्हणजे रिवोट देऊ शकत नाही, ना फायरिंग करू शकत नाही करू, फक्त आपण त्यांना मोटिवेट करू शकतो की बाबा तुम्ही असं करू नका जेणेपासून काही फायदा नाही. परंतु त्यांनी काय केलं साहेब की ज्यावेळेस त्या गावावरती एक अटॅक करणार होते ना, तर तिथं म्हणजे सुडान लिबरेशन पीपल आर्मी म्हणून असा एक पोलिसांचा कॅम्प होता, त्या कॅम्पवरती अटॅक लागत होते. आणि त्यावेळेस तिकडनं आले तर आम्हाला मग आमचे जे बॉस होते त्यांनी याच्यामध्ये हेलिकॉप्टर वर रेखी करायचे आणि त्यांच्या माध्यमातून ते सांगायचे की आता असं होणार आहे, यांची पैदल सेना इकडून चाललेली, तिकडे चालल्यात, हा असे चालल्यात, तसं चालल्यात. मग त्याच्या माध्यमातून आम्हाला काय केलं की हे जे आमचे टँक होते ते ह्या जसं की उदाहरण बोर पोस्टवरून त्या ठिकाणी ऑर्डर मिळाली आम्ही जायला. आता जायला मिळाली ऑर्डर मिळाल्याच्या नंतर आमच्याबरोबरचे जे पडोशी देश आपलं पाकिस्तानचे होते ते हँडअप झाले. त्याच्यानंतर थोड्या कालावधीमध्ये बांगलादेश होते ते पण हँडअप झाले. परंतु आपले जे इंडियाचे टँक, एक सांगायचं महत्व कसं की देशाच्या प्रती प्रेम पाहिजे. तर ह्या माध्यमातून जे माझ्या बरोबरची किंवा आमच्या बटालियनची टीम होती ना, कंटिन्यू त्याचा मेंटेनन्स ठेवला. त्याच्या माध्यमातून आमचे टँक त्या ज्या स्पॉटवरती आम्हाला जायचं होतं, जे आम्हाला टार्गेट अचीव्ह करायचं होतं ना, तिथपर्यंत गेले. आणि गेल्याच्या नंतर काय केलं की आपण तिथं आता फायर करू शकत नाही, परंतु आमच्या बॉसच्या माध्यमातून आम्ही काय हा निर्णय घेतला की बुवा जर ह्या टँकच्या ज्या गन असतात त्याचा आवाज मोठा असतो, तर मोठ्या आवाजाच्या माध्यमातून त्यांना जर कळलं, अरे आता हे शांती सेनावाले की यांच्याकडे लय काहीतरी मोठाले हत्यार आहेत आणि ही आता आपल्याला काहीतरी इजा होईल, मग अशाने मृग बदललं तर बदललं. मग त्या गावाच्या आम्ही चारी बाजून लावलं. लावल्याच्या नंतर काय झालं की थोडंसं इकडं तिकडं टँकचा रणगाड्यांचा, आता रणगाडा चालता वेळेस तुम्ही बघितलं असेल ना, आवाज किती येतो काय. मग ते त्यांना ते आयडिया लागली की अरे इथं आता काहीतरी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ते काय केले की फायरिंग वगैरे होण्याच्या अगोदरच त्यांनी त्या गावावरती येण्याच्या ऐवजी नदीच्या कडाने दुसरीकडे गेले. आणि ते आमचे जे बॉस होते ना, हा कर्नल मयूर अंबस्ता साहेब, ते वरून सर्व पाहत होते की आता हे रूप बदललं, यांची जी आहे ना यांच्यावरती जे आलेलं संकट हे गावावरती टळलं. मग तिथं आमच्या इंडियाचं चांगलं म्हणजे नाव झालं. म्हणजे एवढं नाव झालं की आपल्याला तिथं म्हणजे जेवढी ज्या ठिकाणी एक कंपनीची नफरी होती तिथं दोन कंपनीची नफरीचं डिमांड दिलं म्हणजे शांती सेनाने. आणि मग असं झाल्याच्या नंतर साहेब त्या ठिकाणी तेवढंच करून थांबले नाही आम्ही त्या ठिकाणी. आम्ही त्या ठिकाणी जे लोक अशी लांब लांब गेली होती दूरदराजमध्ये, ज्यांना का कुणीतरी असं वार वगैरे केलेले होते, त्यांना जवळ आणलं. त्यांच्या ज्या डेड बॉड्या वगैरे पडलेल्या होत्या त्या त्यांच्या धर्माप्रमाणे JCBच्या माध्यमातून तिथं खड्डे वगैरे केले, त्यांना याच्यामध्ये अंडरग्राऊंड केल्या. तिथले मॅजिस्ट्रेट होते तर ते मॅजिस्ट्रेट आम्हाला म्हणायचे की बा तुम्ही किती डेड बॉड्यांना अंडरग्राऊंड करणार, इथं तर कावळ्या कुत्र्या कावळ्यासारखी डेड बॉड्या पडलेल्या आहेत. परंतु आम्ही म्हणले की आम्हाला करू दे, जोपर्यंत होईल तोपर्यंत करू. आणि त्यांना ते आवडलं. मग त्याच्यात त्यांनी मग चांगल्या प्रतीचं आमचं त्या ठिकाणी प्रशंसा केली की बा तुम्ही इंडिया म्हणजे हिंदुस्थानची किती भावना आहे. आणि त्याच्यानंतर साहेब तिथं मेडिकल वगैरे सगळे काय केल्याच्या नंतर तिथं झालं. आणि तिथून हे साऊथ जे दक्षिण आफ्रिका, साऊथ सुडान सारख्या देशामध्ये आम्हाला म्हणजे चांगल्या प्रतीची प्रशंसा मिळालं. आणि त्या ठिकाणी देशाचं नाव उज्ज्वल करण्याकरता आम्हाला त्या ठिकाणी संधी मिळाली. अच्छा, ती ज्यावेळेस तिथून आम्ही परत मायदेशी परतलो, इथं मायदेशी हिसार, याला हिसार याच्यामध्ये ना आपण बघितलं असेल तर हरियाणामध्ये हिसार कॅन्ट आहे. तर हिसार कॅन्टमध्ये तिथं आलो. आल्याच्या नंतर त्या म्हणजे चांगलं आमचं स्वागत केलं. तिथं स्वागत केल्याच्या नंतर चांगलं काम केलं म्हणून आम्हाला आमच्या बटालियनला एक म्हणजे शासनाच्या वतीने, म्हणजे शासनाच्या वतीने एक सायटेशन कार्ड मिळतं. ते पूर्ण कोणाला मिळतं? बटालियनला मिळतं. म्हणजे आम्ही अंग कोणाचा आहे? बटालियनचा आहे. जरी आपलं कुटुंब असेल तर एका कुटुंब प्रमुखाला प्रशंसा मिळाली तर ती पूर्ण कुटुंबाला मिळाली.
अख्ख्या कुटुंबाला.
तर मग अशा प्रकारचं काय झालं की आमच्या बटालियनला त्या ठिकाणी सायटेशन कार्ड हे पूर्ण सगळ्या संपूर्ण टीमने चांगलं काम केलं म्हणून म्हणजे त्या ठिकाणच्या 10 Mech Infantry 20 Maratha याला सायटेशन कार्ड मिळालं. आणि सायटेशन कार्ड मिळाल्याच्या नंतर हिसारवरनं मी सन 2012, आता पुढं पण ज्या ठिकाणी सांगतो की मी 1982 साली शिपाई म्हणून भरती झालो. मग त्याच्यानंतर शिपाई, लास नाईक.
हा, तेच विचारणार होतो. 15 वर्षाची म्हणजे सर्व्हिस नंतर परत तुम्ही पुढचे 15 वर्ष अजून एक्सटेंड झाले तुमचं, ते कशा पद्धतीने?
करेक्ट. आता साहेब काय होतं की म्हणजे आपल्याला सैन्याबद्दल तर काही माहिती नव्हती, परंतु गेल्याच्या नंतर असं थोडंफार माहिती होत गेली. आणि माहिती होत गेल्याच्या नंतर काय केलं की पहिलं मी प्रमोशन असतं मिलिटरीमध्ये की नाही का आपण जसं पोलीसमध्ये असतात कॉन्स्टेबल वगैरे तसे, मग त्या ठिकाणी लास्ट नाईक एक फिती असते, नाईक, हवालदार आणि एक स्टार असतो, असा एक नाईक सुभेदार, एक दोन स्टार असतात सुभेदार. अशा पद्धतीत काय झालं की प्रत्येक प्रमोशन हे मी घेत गेलो की म्हणलं पुढचा काळ पाहता येईल आपल्याला जायचं किंवा काय करायचं, परंतु हे प्रमोशन सोडायचं नाही. आणि साहेब जर तिथली जी परीक्षा असते ना एवढी टफ असती की जे कोर्सेस वगैरे असतात ना, 3-3 महिन्याचे कोर्स असतात, की त्या कोर्समध्ये रात्रीचं मच्छरदाणी लावून बल्ब लावून जो अभ्यास करायचो आम्ही, रात्रीचं एवढं खडतर, जेवण कमी, रात्रीचं सकाळचं पहाटे लवकर उठायचं, अभ्यास करायचं, परत फिजिकल ट्रेनिंग अभ्यास करायचं, म्हणजे ट्रेनिंग करायचं. तर ह्याच्या माध्यमातून तेवढाच जर आम्हाला कोणी म्हणजे आमच्या शालेय टायमात जर आम्हाला मोका मिळाला असता ना तर त्यावेळेस चांगल्या पद्धतीचा IAS officer वगैरे झालो असतो.
झालं.
परंतु त्याला बॅड लक, त्यावेळेस काय आम्हाला कोणी असं गाईडलाईन सुरुवातीला मिळाली नाही.
मिलिटरीमध्ये होतो, संधी मिळाली तुम्हाला.
परंतु आम्हाला एक ह्याच्यामध्ये मिलिटरीमध्ये जायचंच होतं. जायचं म्हणून फक्त मिलिटरीमध्ये शिपाई न राहता काही लोक काय करतात की गेले आणि चला आपलं 15 दिवसाचा 15 वर्षाचा कालावधी संपला, चला आपलं घर परत जाऊ.
बॅक टू.
परंतु आम्ही यम केला की नाही, ज्या वेळेस आपण आलोय ना स्वतःच्या इच्छेने आलोय तर स्वतःच्या इच्छेनेच जायचं माघारी. मग तो पूर्ण संपूर्ण 30 वर्षाचा कालावधी करून सुभेदार पदावरती 3 ऑक्टोबर 2012 रोजी सेवानिवृत्त होण्याकरता जून 1985 साली, कारण 82ला भरती झालो, 85ला लग्न. लग्न 5 मे 1985 साली की लग्न झालं आणि आमच्या धर्मपत्नी सौभाग्यवती जिजाबाई उमाप आणि यांच्याबरोबर लग्न झाल्याच्या नंतर मला वाटतं आज 40 वर्ष कसे गेले समजले नाही. आम्हाला 40 वर्ष कशी साथ दिली, त्या साथीमुळेच मी 30 वर्ष नोकरी करू शकलो. जर यांची एक किस्सा मला सांगू इच्छितो की ज्यावेळेस 30 वर्षाच्या कालावधीमध्ये बाकी लोक शासनाच्या वतीने क्वार्टर दिलं जातं, कंटिन्यू फॅमिली ठेवली जाते, परंतु मला एकदा फक्त म्हणजे राजस्थानमध्ये लालगड जट्टान ह्या ठिकाणी क्वार्टर मिळालं आणि क्वार्टर मिळाल्याच्या नंतर एक फक्त इथून जाऊन रेल्वेने गेलो लालगडला, तिथं एक महिनाच झाला नाही, सामान क्वार्टरमध्ये लेआउट सुद्धा केलं नव्हतं. अशा परिस्थितीमधून विभक्त कुटुंब झालं होतं चुलत्याचं आमचं. तर अशा कुटुंबातून काय केलं की इथून पत्र आलं की बुवा आई अशा अशा आजारी आहे, बघ तुझी इच्छा, फक्त आजारी आहे तुझी इच्छा. तर म्हणजे यांनी माता माऊलीने मला की त्यावेळेस सांगितलं की तुम्हाला यायचं असेल किंवा नाही यायचं असेल ते तुम्ही तुमचा निर्णय घ्या, परंतु मला रेल्वेमध्ये बसवून द्या, मी माझी पुण्याला उतरून घरी जाईल. म्हणजे आपल्या आईवडिलांच्या पेक्षा म्हणजे आपल्या म्हणजे माझ्या आईवडिलां आईला किती त्यांनी जीव लावला हे एक उदाहरण. आणि ते
बरं, आता पहिली मुलगी कुठे दिलेली आहे आणि दुसरी कुठे दिली आणि मुलगा काय करतो त्याविषयी.
ओके, आमची विद्या गायकवाड ह्या वडकीनाला ह्या ठिकाणी पहिलवान दत्ता गायकवाड महाराष्ट्राचे शान यांना दिलेले, त्यांचा प्रपंच ते सुखी करतात, उलट तेच आम्हाला आमच्या प्रपंचामध्ये सिंहाचा वाटा करतात. आणि याच्या व्यतिरिक्त 2 नंबर मुलगी आमच्याच गावामध्ये मनोज क्षीरसागर म्हणून यांना दिलेली आहे. आणि ते सांगायचं म्हटलं तर साहेब ते आर्मीमध्ये आज नाईक सुभेदार ह्या पदावरती माझ्याबरोबर माझ्यासारखा स्टार लावून ड्युटी करतात. आणि मुलगी पण आज पुणे नवी मुंबई महानगरपालिका ह्या ठिकाणी शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आणि त्याच्यानंतर 3 नंबर मुलगा आहे विक्रम सुरेश उमाप. तर विक्रम पण हा यांनी याच्यामध्ये उपसरपंच जातेगाव बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच पद भोगाव बसो हे केलंय. आणि उपसरपंच पद केल्याच्यानंतर त्याचं जातेगावमधलेच लग्न झालं. तिचं नाव आहे की त्याला जे अर्धांगिनी भेटली प्रांजल उमाप, तर ते आता त्यांचा दोघांचा सुखाचा प्रपंच हा ते गाडा हाकतात. बहादूर शास्त्रीचा नारा होता की जय जवान आणि जय किसान. तर जय जवान म्हणून 30 वर्षाचं खडतर सर्व्हिस तर केली तिकडं, कधीही एक दिवस सुद्धा कुटुंबाच्या बद्दल विचार करण्याचा आम्हाला मौका मिळाला नाही. तर त्याच्यामध्ये आता रिटायरमेंट 2012ला रिटायरमेंट झाल्याच्या नंतर किसान या साईडला आपण बघत असाल की आजकाल हे शिव पानंद रस्ता चळवळ चालली, त्याच्यामध्ये मी स्वतः सहभागी आहे. तर ह्या रक्षाबंधनाच्या संकल्पनेच्या माध्यमातून आम्ही जवळपासच्या कॉलेजमध्ये फिरून ज्या राख्या आहेत त्या संकलित करून आर्मी फील्ड पोस्ट ऑफिस पुण्याला पोहोचवून त्या काय करतो की जे बटालियन बॉर्डरवरती डिप्लॉय आहेत आज रोजी त्यांना देण्याचा प्रयत्न करतो. जसं की मी माझ्याच गावामध्ये छत्रपती संभाजीराजे विद्यालय जे आपले गुरुवर्य प्राचार्य थिटे सर यांच्या माध्यमातून 1100 राख्या पॅक करून त्यांच्या माध्यमातून मिलिटरी पोस्ट ऑफिसला पोहोचवल्या, तर त्या 23 मराठा लाईट इन्फंट्री जे जातेगावचे मनोज क्षीरसागर त्या ठिकाणी ड्युटी करतात त्या बटालियनला पोच केल्यात. म्हणजे एक
माजी सैनिक या नात्याने आयुष्यभर देश सेवा केली. 30 वर्ष तुमची देशाची सेवा करण्यात घालवली. त्याचबरोबर तिथं आलेले जे चांगले वाईट अनुभव आहेत ते आमच्या प्रेक्षकांसाठी शेअर केले, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि ही आपली छोटीशी मुलाखत संपली असं मी जाहीर करतो. नमस्कार.
नमस्ते. अनुभवाचे बोल चॅनलचे आपण संपादक सन्माननीय मांढरे साहेब, आपण नवीन पिढीला प्रेरणा देण्याकरता, देश हिताकरता ज्या ज्या कुणी सैनिकांनी असे कामं केले तर यांच्या आपल्या ह्या आवाजाच्या माध्यमातून आपण एक चांगला उपक्रम राबवला आहे. ह्या उपक्रमाच्या माध्यमातून जसं आता येणारा 15 ऑगस्ट, 15 ऑगस्टच्या ड्युरेशनमध्ये हा जर असा जर संदेश जवानापर्यंत नवीन पिढीपर्यंत देता तर आपलं आमच्या वैयक्तिक उमाप कुटुंबाच्या वतीने आणि शिरूर तालुक्यातल्या तमाम माजी सैनिक व माजी सैनिक कुटुंबाच्या वतीने आपल्याला लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.